हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर तुम्ही बघताय आज कोली लुकमध्ये आम्हाला, कारण आज आहे आपला होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणि तोही धर्मराज फाउंडेशन आयोजित निळजे लोढा पलावा महोत्सवमध्ये. तर चला बघूया आपल्या कार्यक्रमासाठी कोण कोण आलेले आहेत आणि आज खेळ पैठणीचा हा कार्यक्रम कसा होणार आहे ते. चला मग आता महोत्सवच्या इथे जाऊन भेटूया आपण. तर इकडे आपल्यासोबत आहेत ज्योती पाटील.
आजचा आपला लुक किती भारी दिसतोय बघ.
एक नंबर.
आज खरंच खूप छान दिसतोय.
आणि इकडे आहे समर्थ, इकडे आहे विहान. आज हेल्प करण्यासाठी आम्हाला हे दोघं जण आलेले आहेत. तर चला पुढे जाऊया.
आणि सोबत अनुराधा पण आहे.
पाठीवर वेगळे थोडी.
हिंदीवाला वेगळा सांगायला लागतं मला. आ रहा है ना? आने दो.
लेफ्ट लेग खाली है आपका, तो उससे आपको दुसरे का फुगा फोड़ना है, ठीक है?
फुगाच फोडा ना तर एक तुम्हाला थोबाड फोडशाल. केस बिस उपटू नका, फुगाच फोडायचा आहे. इकडे आम्ही काय भरून देणार नाही, भरपाई करणार नाही.
आता ऐका, हात पाठीमागे घ्या सगळ्यांनी.
मला बाहेर जाऊ दे, त्या बायका मला तुडवतील.
काय खोचायचंय, ओढायचंय, ओढणी नीट करायची सगळं.
का मराठी? तर खरंच सगळ्यांनी कंबर खोसून घ्या. हा गेम आपल्याला सुंदर रीतीने खेळायचा आहे. चला, आपण सुरुवात करायची गेमला. अजूनही एक चान्स आहे, कोणाला यायचं आहे का? कारण गेम सुरू झाल्यानंतर आपण पुन्हा मध्ये कोणालाही घेणार नाही. कोणाला यायचं आहे का? चला, कोण हुशार आहे तुमच्यामध्ये जास्त?
ब्लू वाल्या साडीचं ताईचं मला खरंच एक.